आज रविवार, सुट्टीचा दिवस. आम्ही वांग्याचं भरीत बनवतोय. टिकीच्या पप्पाने वांगी आणलेली आहेत गावावरनं, त्यासाठी आता सध्या आई आणि मी लाकडं शोधतोय. लाकडं शेकोटी बनवणार आणि मग त्यावर आम्ही वांगी भाजणार. पूर्ण गावाकडचा फील. हे बघा मित्रांनो, हे अशा काड्या आम्ही जमा करतोय. वांग्याचं भरीत. वांगी आपण गॅसवर पण भाजू शकतो, पण बाहेर चूल बनवून लाकडांचा आग बनवून त्यावर वांगी भाजणं, स्वयंपाक करणं याच्यात काही वेगळीच मजा असते. हे बघा, हे वांगी इकडे, नंतर हे शेकोटीची तयारी आमची चाललेली आहे मित्रांनो. आई बघा, आईने पण थोडंफार आणलेलं आहे लाकडं पेटवण्यासाठी. आता मी चाललोय.
हे बघा, अशा काड्या इथं लगेच भेटून जातात.
हे बघा, ह्या काड्या इथं गावाकडे आपल्याला हे विकत आणायला लागतं लाकडं.
गावात एक काडी भेटत.
किलोने आपण लाकड वखारमधून घेऊन येतो मित्रांनो. पण इकडे मुंबईमध्ये असे फा फारसे लोक चूलवर स्वयंपाक करत नाहीत. सर्वांच्या घरी गॅस वगैरे असतो. झोपडीपासून बिल्डिंगमध्ये जे राहणारे लोक आहेत सगळ्यांकडे गॅस असतो, शेगडी असते. पण गॅस असून सुद्धा आम्ही कधी कधी असा वेडेपणा करतो, बाहेर शेकोटी करून कधी रताळी भाजतो, कधी वांगी भाजतो. एक लाकूड सापडलं. चला, पाला पाचोळा किती पडला इकडे. वांग्याचं भरीत, पांढरी वांगी पण आहेत आमच्याकडे आज. पांढऱ्या वांग्यांचं भरीत आम्ही बनवणार आहोत मित्रांनो. हे जमा होतंय आमचं शेकोटीचं सामान. एक लाकूड दिसलंय मला मित्रांनो, हे बघा, हे बघा, असं लाकूड किती मस्त पेटणार आहे. हे बघा मित्रांनो, हा हा इकडे उचलून लाकडं अशी जर जमा केली आपण तर खूप सारा आप हे बघा, एवढी लाकडं मी जमा केलीत मित्रांनो. मला वाटतंय एवढी पुरेशी असतील. जेव्हा पेटवल्यानंतर भरपूर आग होईल याच्याने. आईने काय आणलंय बघूया. हे बघा, एवढी लाकडं सापडली आईला. हे बघा, मस्त पेटणार, एकदम कोरडी सुकी लाकडं आहेत. पुरेशी झाली मला वाटतं एवढी लाकडं ही. त्याच्यावर आपण जर ही गोणी जर पेटवली तर याच्यावर होईल मला वाटतं, लगेच पेट घेईल.
हम्म त्याचा तर एक सगळा वास येईल त्याच्यात वेळ.
नको? हा, आई बोलते की प्लास्टिक जाळल्यामुळे वांगी खराब होऊ शकतात, त्यामुळे हे नको.
पेटवती मी.
ओके, पेटव पेटव. एक पिशवी थोडी पेटवूया आपण, एक पिशवी.
तो कुठे गेला? त्याला पण फोन.
हा, टिक्कू घरी गेलेला आहे, टिक्की पण घरी आहे मित्रांनो. हे बघा, आता आई हे पेटवते शेकोटी, पेटायला सुरुवात झालेली आहे. हे बघा, एक प्लास्टिक तरी आपल्याला जाळायलाच लागतं पटकन जर पेट घ्यायचं असेल तर. हे बघा, नंतर सुकी पानं आपण टाकूया त्याच्यावर मित्रांनो, एक एक पान पटकन पेट धरेल ते. हे बघा, भरताची वांगी जास्त मोठी असतात आपल्याकडे, ही थोडी छोटी वांगी आम्ही भाजणार आहोत. जास्त मोठी पण नाही आहेत आमच्याकडे वांगी. हे बघा, चला, अशा प्रकारे आमची शेकोटी जळालेली आहे, पेटलेली आहे. तुझा टिक्कूला आई आता फोन करून बोलवते. त्याला हे सगळं खूप आवडतं, टिक्की आणि टिक्कूला, पण नेमके दोघी घरी राहिलेत.
ही वांगी बघा, बारकी वांगी. वांग दाखवतो तुम्हाला एक पांढऱ्या कलरचा, पांढऱ्या कलरचं वांग आहे मित्रांनो. हे बघा, हे बघा. हे पांढरं वांग आम्ही भाजणार आहोत मित्रांनो. हे बघा, किती प्रकार असतात ना वांग्याचे.
काय ती फोन उचलत नाही ती.
चला पेट अजून पेट घेतला नाही.
हा टिकू फोन बाहेर पाय बसला काय माहिती नालायक मेला.
त्यांना कर ना.
टिकू आज असेल मला वाटतं. काय टिकू न फोन घेतला असेल घरी जाऊ.
काय झालं मग? उचलत नाही का तो?
नाही
नाही मग उचलला असता ना, पाहत असता तर.
उचलला नाही तो. तुमचा फोन का घरी.
हळूहळू शेकोटी पेटते मित्रांनो आमची. हे सुकलेली पानं मस्त जळतात, हे बघा, छान पेट घेतात ते.
ती एक पण मी टाकून दे मग. हॅलो
नको
कागा टिकू फोन पाहतोय का? हा गाडी मी त्याने पाठवून दे खाली. टिक्की आली का? टिक्की आली मी ग्राउंड वर लग्न म्हणा.
आहे, चल लवकर ये ये. टिकू खिडकीमधून आवाज देतोय. <laughs> खिडकीमधून आवाज देतोय पण येत नाही इकडे. शहाणा.
टिक्की ती टिक्की
टिक्की आहे का? अच्छा अच्छा, विजतंय बघ बघ पटकन.
आणि घे फोन. नाही पेटतय पेटतय.
हा
पत्ता कर जब राख बनेगा ना पत्ता का तो उसमें बनेगा.
<laughs> हा हा हा
शेकोटी
नाही खास नाही, आम्ही प्रत्येक दिवसाला खास बनवतो.
<laughs>
फुरसत मध्ये तसंच करतो आम्ही.
संडे ना आज, पोरांसाठी करावं लागत.
वांग काही खास नाहीये.
हे टाकती हा मग याच्यानच पेट धरतात ना, त्या काड्याने तर पेटत नाही त्या. हे चांगला याचा आहे ना वीस तो पडू द्यायचा, नंतर ठेवायचं ते. हे पूर्ण जळून गेल्यावर मग ते ठेवायचं. काय रे विजलं का?
हम्म हा बायखड्याला. हा फाईव्ह स्टार होत,
लाव मला.
थांब रे बापा विजलं
फंक्शन होता रिटायरमेंट.
अरे मी पेटवणार आता.
नाही बाबा, तुला लागून जाईल.
मला नाही लागत.
हो
वाढदिवस होता.
नाही नाही,
अरे बेटा ते
मला लाव ना
थांब, तुला दुसरं देईल, दुसरं देईल.
जी एम सर
त्या दुसरा
ते ऑफिशियली तीसला असतं. आता आपण मग जेवणाला वेलफेअरमध्ये जातो, तीस तारखेला थोडी जातो आपण.
म्हटलं जेवण ठेवलेलं का एवढ्या रात्री?
हो जेवण होतं.
एवढे कामातले आलेले रात्री.
जी एम सर आपले,
एकच लावा, नाही तर लय मारेल तुला. ती आली टिक्का बाई.
जी एम सरांचं फोन आला.
काय घेऊन आली
हा का रे बेटा, तू का आला नव्हता बेटा इकडे? हा सोनू, तू काय घरात घरात गेला आणि आलाच नाही बेटा?
आला होता.
कुठं आला बेटा? किती वेळ तुला आई फोन करत होती, फोन पण उचलला नाही तू. नको बेटा नको, झाला आता बस, पेटवू नको, वेस्ट नको करू.
थांब आता नको वेस्ट करू ना बेटा.
तिकडे पत्ते
पेटत नाहीये पटकन.
मला बी दे ना.
हे खाऊन घे बेटा.
लाडू टाकली अभी. अ,
हे काय आणलं तू? चिक्का काय आणलं?
हा व्हिडिओ काढायचा आहे. लाकडं
वांग्यांचं काय तर.
चला, प्लास्टिक पेटवल्याशिवाय पेटतच नाही शेकोटी. किती पाला पाचोळा टाकला मी, पण अजिबात पेटलं नाही.
आता पेट धरला.
टिक्की पण आलेली आहे बाबा. टिक्की काय खाते?
कुठे गेली होती ग तू?
पूजाला
गेलो बापरे, आली का मग?
चला टिकू
इथं ये ना बेटा, बघ ती माची सगळी संपवून टाकली.
दे इकडे, दे माचीस दे इकडे पटकन,
ये रे. अरे
हातात दे आईच्या.
दाखव इकडे मला दे. लागली असती ना तिला.
रचलीच नव्हती आईने व्यवस्थित लाकडं, तर काय पेटणार आहे ते. हे बघा आता मी रचल्यावर किती सुंदर पेटलं ते बघा.
ही पिशवी टाकली एक म्हणून पेट धरला रे बाप.
पण ते नाही तेवढे जे आपण पानं पेटवले होते तेवढ्या याच्यावर तर झालंच असतं ते.
कशाला हे किती कागद काड्या आहेत.
पण अशी डिझाईन अशी पाहिजे ना शेकोटीची.
दाखवू
हा टाक बेटा, टिकूने पानं आणून टाकली त्याच्यावर.
बस रे बेटा इकडे.
सुकी आण बेटा, ओली पानं नको.
घे की आता घे. काय भुसाळी सगळ्यांना टाकते खाली घे.
कुंकू
टाक बेटा टाक.
बस रे बेटा.
हा
का भेटते त्या आतमध्ये?
किती म्हटलं घे तू.
काय झाले आणले का?
काय बेटा तुझ्याकडे?
कोपा आतमध्ये ना भेटायचे मला.
नाही.
नाही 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 नाही, ते फेकायचे नाही. हा टिकी काय बोल.
तुमचं
चिंच किती बापरे टिक्कीकडे घमेली भरून.
बघा किती चिंच आणले खायला.
कोण फेकूया?
वाव,
आता आम्ही त्यांना काय सुकवणार आहे.
कुठे फेकू आई? हे बघा माझ्या हातात, हे बघा माझ्या हातात
शेतामधल्या झाडाची. काय बेटा
आवडते का टिकी तुला खायला?
चिंचोय.
टिकू
चिंच खा बरं, तोंड बघू देतो कसं होतं.
मामा
बापरे, टिकीकडे बघ.
हा दाखव. अरे वा, एवढी मोठी चिंच आहे. अरे वा,
खा बरं टिकी.
टिकी खाऊन दाखव, एक चिंच खाऊन दाखव.
छोटी वाली पाहिजे.
छोटी पाहिजे. हम्म चल.
साडी सहाव्याला.
हम्म खा बेटा.
पप्पा सहाव्याला.
हो बेटा.
किती वैताग आहे लोकांना असं करायचं. त्याच्यापेक्षा रे पण मांजरी तिकडे ते ठीक आहे रे त्याला म्हणा.
तिकडे रे, तिकडे रे.
त्याला
ही दुसरी वाळ. काय?
एवढला एवढला दोन तीन वांगा एवढा लहान असतात, लाख काय असतात.
सोडून
मग
टिकू कुठं चालला? खेळायचं नाही, इथं थांबायचं आपल्याला.
इकडेच करतोय
इथंच थांबा.
पप्पा ग्राउंड मध्ये इकडे.
हा इथंच खेळा, इथंच, तिकडे जाऊ नका. टिकूचा फ्रेंड आला लगेच निघायला. टिकूला बोलतोय चल खेळू आहे आपण.
चला मग भिजून टाकतो.
चला आता कुठं आमची शेकोटी पेटलेली आहे चांगली, लाकडं पेटायला सुरुवात झालेली आहे. हे बघा, हे बघा मित्रांनो.
हे एक कोंडतोय नाही, हे हे वर ठेवून दे.
हा हा
हं, ते ठेवून दे वर.
हे बघा, हे मस्त पेटेले भुसासारखं आहे ते.
ठीक आहे, ठीक आहे. करना ना करना ए हात ठेव.
चला,
काय भाजी आपल्याला काही भाजी आहे सुकी भाजी आहे गिल्ल्याची.
पान तर एकदम सेकंदात गायब होतो.
मला मोठी फ्लावर आहे ना, मोठी काही वस्तू
ए माझा अरे, असं का करतेय?
गरम झाला फोन एकदम शेकोटीमुळे.
नंतर लाईव्ह लई गरम होते.
चला मित्रांनो, आम्ही शेकोटी झालेली तयार, आता वांगी भाजतोय. Bye bye.